सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मित्रांनो, आज
तारीख आज नवी.
आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे आता आपण पाहतात मुसळधार पाऊस अर्धा तासापासून चालू आहे आणि माझा शेतकरी राजा हा सुखावला आहे, कारण दोन दिवसापूर्वी असाच रात्री दोन वाजता पाऊस झालेला होता. आता हळूहळू मशागतीला सुरुवात होणार आहे. मागील वर्षी पाऊस न झाल्यामुळे माझ्या शेतकरी रा राजावर पेरणीचं संकट आलेलं होतं आणि ते संकट यावर्षी दूर होणार आहे. खरं खरं गेल्या बऱ्याच दिवसापासून बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर असल्यामुळे खरं तर आपण घराच्या बाहेर सुद्धा निघत नव्हतो आणि आज काही दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी पाऊस झालेला आहे. आल्हाददायक वातावरण आहे, वातावरणात गारवा निर्माण झालेला आहे आणि अशा वातावरणामध्ये प्रत्येकाच्या मना मनामनामध्ये जणू काही उन्हाळ्यानंतर सुरू झालेला जो पावसाळा आहे त्या पावसाळ्याचा आनंद लुटण्यासाठी प्रत्येकजण तयार आहे. माझ्या शेतकरी राजाच्या बांधावरती आता दो दो सरी बरसत आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतात. हा व्हिडिओ माझ्या गावातील जे तरुण ज्यांची ओढ गावाकडे आहे, जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर आहेत, त्यां ते दररोज विचारित असतात घरी गावाकडे पाऊस झाला का, कारण त्याच्या प्रत्येकाच्या मनात ही गावाकडली ओढ असती. पेरणी झाली की नाही ही भावना त्यांच्या मनामध्ये कायम असते. आणि खरोखरच प्रभू रामचंद्रांच्या कृपेने वरुण राजाची आज सॉरी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे आलेले आहे. सर्वदूर या ठिकाणी पाऊस पडत आहे. आपण गावातील जे नागरिक आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहतात. या ठिकाणी आमचे बाळूनाना चक्क हॉटेल त्या हॉटेलमध्ये असताना त्यांच्या पत्र्यावर पडलेल्या पाण्याचा आनंद घेताना दिसत आहेत. आमचे नेते आदरणीय अशोक पुसमाडे यांच्या चेहऱ्यावर आनंद आपण पाहत आहात. मित्रांनो, माझा शेतकरी राजा आणि त्या वरुण राजाचं किंवा पावसाचं इतकं महत्त्व का आहे, तर त्याची शेती ही त्या पावसाच्या आधारावर पिकवली जाते आणि सगळ्या जनतेचं पोटासाठी जो अन्नाचा घास तयार करण्यासाठी तो रातभर राबत असतो आणि त्यासाठीच त्याला जगाचा पोशिंदा असं म्हटलं जातं. असं हे सुंदर माझं गाव आपण आता व्हिडिओमध्ये पाहतात. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. जंग
अरे <laughs> कधी येईल व्हिडिओ?
नाही पौरायला.